<laughs>
आता भिजून जायला लागते आपल्याला.
शिशीवाल्यांनी खाली येऊ नका, म्हणजे खाली म्हणजे पार्टी चालू आहे. बरोबर आहे साहेब. आता जिरवण्यासाठी पाच किलोमीटर पाय चालून बघा. <laughs> रस्ता घे तोपर्यंत थोडा
जेवढं
म्हणलं तुला घे. पाच किलोमीटर चाला साहेब, बरोबर चालायला होतो पाच मिनिट, पाच किलोमीटर.
बघा.
श्रावणी स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नाव माझा भाऊ खा आहे, खूप छान. आणि जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. श्रावणी स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
ए देऊ टाकतो याला तरी टाकणार नाही.
हा आले आले भाजी आले, असं आलंय आपलं मटेरियल.
हा त्याला म्हणते एकदम गावरान मासा. हे बघा असा ते आता पोत पोत नाही आम्ही काय आणि काय दहा मिनिट लावतो का?
म्हणून दाखव त्यांना. सावकाश गडबड नको करू, अजून अर्धा तास आपल्याला थांबायचं इथं. हा चला कमेंट करा सर्वांनी. हा सांग कसा मासा आहे, कडक कडक मासा घेतला म्हणून.
एक नंबर कडक मासा.
लाईक करा सर्वांनी, लाईक करा.
ठीक आहे, लाईक करा, शेअर करा. हे सुरमई मासा आहे. हे असा घ्यायचा ना असा खायचा. बोलते
<laughs>
हे असा असा खायचा. बस.
एवढं कडक नसेल, एवढं गरम आहे काय?
गरम बघ की खाऊन. हा खा ना.
बिरिंजर बिराणी अग्रवाल, अग्रवाल दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
बघ बघ तीर बघ.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा बरं पटपटा. लाईक करा म्हणजे पन्नास लाईक होऊन जातील. सर्वांनी पन्नास लाईक घेऊन जावा.
बघ हे बघ. पाणी नाही लागेल तरी.
कांदा आहे ना, त्याला पिळते.
का?
नाव भरपूर जेवण केलेलं आहे, भरपूर जेवण नाही, त्याचा आहार थोडा अजून कमीच आहे.
हम्म.
हम्म
आणि चार पाच प्लेट लागतात.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपटा. लाईक करा, लाईक कमी लाईक वाढवा सर्वांनी पटपटा. पन्नास लाईक झाले पाहिजेत आपले. चव्वेचाळीस लाईक झालेले आहेत तर पन्नास लाईक पर्यंत न्या. आणि शिशीवर एकशे एक्केचाळीस एकशे एकवीस जण आहेत तर सर्वांनी कमेंट करा.
खाण्याचा छंद आहे.
खाण्याचा छंद आहे मंगेश शेठचा.
नुसते मासे खायचे.
फक्त सहा लाईक राहिलेले आहेत, सहा लाईक करा पटापटा.
नुसता लॉलीपॉप खायचा, नुसता लॉलीपॉप खायचा.
हा
त्याला असं अंगठ्या बिंगट्या बनवतो मग लय भारी
कशाला? <laughs>
आणि नुसता मला खात राहायचं आहे ना.
मग काय जाऊ का जेव, काय अडचण गडबड नाही आपल्याला, कारण बाहेर पाऊस चालू आहे थोडा थोडा.
हम्म. खा ना ते.
मला नको, माझा झाले दोन माशाचा भागलं माझं.
बरोबर. हम्म. हम्म.
चला सर्वांचं स्वागत आहे सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. एकशे चौऱ्याण्णव जण शिवराय, तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटापटा. चॅनलला जर नवीन असताना तर सबस्क्राईब सुद्धा करा.